पहिल्या श्रावण सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठून आपली स्वच्छतेची कामे असतील, अंघोळ वगैरे, तर ते सगळं आटपून घ्यायचं आहे. श्रावणी सोमवारची ही पूजा तुम्ही नेहमीप्रमाणे देवपूजा करता त्यावेळेला सुद्धा करू शकता आणि पहाटेसुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला दिवसभरात पूजा करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही दिवसभर फक्त उपवास करा. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही ही पूजा अवश्य करा. त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. आता श्रोते, यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तर पूजेसाठी इथे तुम्हाला मी साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवलिंगाची पूजा करतोय, तर शिवलिंग आपल्याला त्यासाठी लागणार आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी तात्पुरते मातीचा किंवा वाळूचे शिवलिंग केले तरी सुद्धा चालते, किंवा मग तुम्हाला अशाच पद्धतीने मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करता येईल. शिवपूजेसाठी आपल्याला बेलपत्र, शमीची पाने, पांढरं फूल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं फळ अशा पद्धतीचे साहित्य लागणार आहे. आणि सगळं साहित्य पाहिजे असं काही नाही. जे साहित्य तुम्हाला मिळेल शिवपूजेसाठी ते वापरून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल, कुणाबद्दल तिरस्कार नसेल, तर आपण केलेली साधी सुधी पूजा सुद्धा महादेव नक्कीच मान्य करतात. महादेवांना भोळं सांब असं म्हटलं जातं, त्यामुळे आपण त्यांची पूजा एकदम साध्या सुध्या पद्धतीने नक्कीच करू शकतो. फक्त पूजा करताना आपल्याला चुका करणे टाळायचे आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याला चंदनाचा गंध किंवा मग हळद कुंकू लावून नमस्कार करायचा. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा नसेल तर तेलाचा लावा, पण वात मात्र दुहेरी लावा. कारण आपण जर फुलवात लावायला गेलो किंवा मग सिंगल वात तर पूजेमध्ये ती चालत नाही, पण फुलवात लावायला गेलो तर ती पटकन जळून जाते आणि आपल्याला पूजा होईपर्यंत किंवा त्यानंतर सुद्धा काही वेळ दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे मग तुम्ही दुहेरी मातीचा तेलाचा, वातीचा, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यानंतर तुम्हाला शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही पण त्यांनी जर पहिल्या श्रावणी सोमवारी ते आणून त्याची स्थापना केली आणि त्यानंतर पूजा केली तरी सुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही तात्पुरता मातीचा किंवा वाळूचा शिवलिंग सुद्धा बनवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते पुन्हा पाण्यामध्ये विसर्जन करून देऊ शकता. म्हणजे असे प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्हाला करायचे आहे. तुमचं श्रावणी सोमवारचं व्रत करण्याचं किंवा शिवामुठीचं व्रत करण्याचं पहिलंच वर्ष असेल तर तुम्ही संकल्प अवश्य करा, कारण संकल्पाशिवाय व्रत सिद्धीस जात नाही किंवा आपण हाती घेतलेले कार्य तडीस जात नाही असं म्हटलं जातं.
त्यामुळे मग आपल्या डाव्या हाताने उजव्या हाताच्या तळहातावर पाणी घ्यायचं, थोडीशी खोलगट जागा करायची जेणेकरून ते पाणी टिकून राहतं. आणि आपल्या तळहातावर आपल्याला पाणी तर घ्यायचं आहे, पण एखादं फूल, थोड्याशा अक्षदा घेतल्या तरीसुद्धा चालते. आणि मनातल्या मनात तुम्ही तुमचं नाव सांगायचं, व्रत करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे किंवा तुमची कोणती इच्छा महादेवांनी पूर्ण करावी म्हणून तुम्ही हे व्रत करत आहात तेही सांगायचं. त्यानंतर तुम्हाला ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. पुन्हा तीनदा तुमच्या तळहातावर पाणी घ्यायचं, तेव्हा म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आणि त्यानंतर ते पाणी पुन्हा ताटामध्ये सोडून द्यायचं. पुन्हा तुमच्या तळहातावर दोनदा पाणी घ्यायचं आणि ते तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्याला म्हणतात आचमन करणे. तर त्यावेळेस तुम्हाला ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही महादेवांचा रुद्राभिषेक करायचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायला सुरुवात करू शकता. महादेवांना वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केला जातो, पण सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सुरुवात करायची असते ती पाण्याच्या अभिषेकाने. तर तेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करता तेव्हा तुम्ही तांब्याचं किंवा पितळाचं पात्र घेतलं तरीसुद्धा चालते. मात्र जेव्हा तुम्ही पंचामृत किंवा दुधाने किंवा दह्याने अभिषेक करता त्यावेळेस तांब्याचं किंवा पितळाचं भांडं घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण तीर्थसुद्धा देतात. म्हणजे आपण महादेवांच्या त्या शिवलिंगावर ज्या ज्या पदार्थांनी अभिषेक करतो, समजा दह्याने किंवा दुधाने केला, पाण्याने केला किंवा पंचामृताने केला, तर ते अभिषेकाचं पाणी तीर्थ म्हणून घरातल्या लहान मुलांना किंवा स्वतःसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी देतात. पण तुम्ही जर पिंडीखाली अभिषेक करताना पितळाची प्लेट, ताट काहीतरी वापरलेले असेल तर मग ते पंचामृताचं जे तीर्थ आहे ते तुम्ही अजिबात घरच्यांना देऊ नका. फक्त पाण्याने अभिषेक कराल त्याचं तीर्थ तुम्हाला द्यायचं असेल. मग खाली पितळेचं किंवा तांब्याचं ताट असल्यास हरकत नाही. तर याचं मुख्य कारण काय आहे की जेव्हा आपण पंचामृताने किंवा दुधादह्याने अभिषेक करतो आणि खाली जर असं तांब्याचं किंवा पितळेचं ताट असेल तर त्या आंबट पदार्थांची पितळेबरोबर किंवा तांब्याबरोबर रिॲक्शन होते, म्हणजे रासायनिक अभिक्रिया होते आणि थोडंसं विषारी पदार्थ तयार होतात. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ते हानिकारक असल्यामुळे आपण ते तीर्थ म्हणून पिऊ शकत नाही. शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करायचा असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा.
त्या म्हणजे आपल्याला शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणजे अभिषेक करण्यासाठी गाईचं कच्चं दूध म्हणजे न उकळलेलं दूध लागतं. आपल्या घरामध्ये आपण गाईचे दूध घेत असू, पण ते तुम्ही उकळून घेतलेले असेल, त्यानंतर थंड करायला ठेवलेले असेल तरी पण ते चालणार नाही किंवा पॅकेटचे दूधसुद्धा अभिषेकासाठी चालत नाही. त्यामुळे दुधाचा अभिषेक करण्यापेक्षा तुम्ही फक्त दह्याचा अभिषेक करू शकता किंवा मग पाण्याचा अभिषेक केला तर सगळ्यात उत्तम, तो सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे. किंवा मग तुम्हाला काही सुगंधी द्रव्याचा अभिषेक करायचा असेल तर तुम्ही देवपूजेच्या या पाण्यामध्ये थोडेसे गुलाबजल टाकू शकता किंवा एखादी कापूरवडी एकदम तुम्ही बारीक करून टाकली तरीसुद्धा खूप सुगंध देते त्या पाण्याला. अशा पाण्याने सुद्धा तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही अभिषेक करतात तर तो मुक्याने करू नका. तुमच्या मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र असू द्या.